नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, लक्ष्मी निवास ही बहुप्रतीक्षित मालिका येत्या तेवीस डिसेंबरपासून रात्री आठ वाजता प्रसारित केली जाणार आहे. सध्या या स्लॉटला अक्षरा अधिपतीची तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका सुरू आहे. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर तेवीस डिसेंबरपासून वाहिनीवर काही मोठे बदल करण्यात येणार आहेत. यामध्ये जवळपास तीन मालिकांच्या वेळा बदलण्यात येतील. वाहिनीवरची एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेईल, तर लक्ष्मी निवास ही नवीन मालिका सुरुवातीचे काही दिवस एक तास प्रसारित केली जाणार आहे. तेवीस डिसेंबरपासून Zee Marathi वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा, पुन्हा कर्तव्य आहे आणि लाखात एक आमचा दादा अशा तीन मालिकांच्या वेळा बदलण्यात येणार आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आठ वाजता सुरू व्हायची, आता ही मालिका रात्री साडेदहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका आधी साडेनऊला प्रसारित केली जायची, पण आता ही मालिका सायंकाळी सहा वाजता प्रसारित केली जाईल. याशिवाय लाखात एक आमचा दादा ही मालिका साडेआठला लागायची, आता तेवीस डिसेंबरपासून ही मालिका साडेनऊ वाजता प्रसारित केली जाईल. तीन मालिकांच्या वेळा बदलल्यावर सध्या साडेदहा वाजता सुरू असणारी सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर नव्याने सुरू होणारी लक्ष्मी निवास ही मालिका सध्या आठ ते नऊ कालावधीत प्रसारित केली जाणार असल्याच्या पोस्ट सध्या व्हायरल होत आहेत. दरम्यान वाहिनीने तीन मालिकांच्या वेळा बदलतील याबद्दल अधिकृत पोस्ट शेअर करून माहिती दिली आहे. या निर्णयावर नेटकऱ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. अनेकांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे, तर आवडत्या मालिकांच्या वेळा अचानक बदलल्याने काही प्रेक्षकांनी कमेंट्समध्ये नाराजी व्यक्त केली आहे. मात्र वाहिनीवर सुरू होणाऱ्या लक्ष्मी निवास या मालिकेकडून प्रत्येकालाच मोठ्या अपेक्षा आहेत.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.